सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
सावंतवाडीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके लावून जल्लोष केला. यावेळी कार्यकर्त्यांनी राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावरती आनंद व्यक्त केला आहे.
अर्थानं शिवसैनिकांचा, मनसैनिकांचा आणि तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसांचा खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे आणि त्याच्यामुळे आज सगळ्या ठिकाणी जल्लोष साजरा होतोय की खऱ्या अर्थानं दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत आणि ही महाराष्ट्राची भविष्यातली एक चांगल्या दिशेने नांदी आहे. ह्या महाराष्ट्राचा विकासाच्या दृष्टीने एक नांदीचा दिवस आहे आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही स्वतःहून सगळेजण शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, मराठी माणसं असतील, एक ह्या महाराष्ट्राच्या एकजुटीसाठी आज जल्लोष साजरा करतो.
आज खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व मराठी जनतेसाठी एक आनंदाचा दिवस आहे, ऐतिहासिक दिवस आहे राजकारणाच्या दृष्टीने.
आज आपण बघितलं असेल, मुंबईमध्ये मराठी माणूस सगळा एकत्र झाला आणि त्याचीच पुनरावृत्ती आज इथे झालेली आहे. आणि मराठी माणूस यापुढे जर कोणी त्याच्या वाटेला गेलं तर ते कशा प्रकारे पेटून उठतो याचा एक आपण त्या मुंबईमध्ये अनुभव घेतला आहे. आणि याच्या पुढे सुद्धा सगळ्यांनी लक्षात ठेवावं की मराठी माणसाच्या शेपटीवर पाय कोणी ठेवू नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.